नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज मी एकदम झणझणीत आणि स्वादिष्ट अशी दाबेली बनवणार आहे. ही दाबेली खूप सोपी आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसूनही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी चमच्याच्या मदतीने मॅश करून घेत आहे. तर आता कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये थोडीशी हिंग, चाट मसाला, दोन चमचे दाबेली मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि हे आपल्याला तेलामध्ये सर्व परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये चांगले बटाटे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण कोरडे होईल म्हणून यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण दाबेलीसाठी आपल्याला मिश्रण थोडंसं हलकंसं आणि मौसूद हवं असतं. तर त्यासाठी आपल्याला थोडे पाणी घालून हे चांगले परतून घ्यायचे आहे. एक तीन ते चार मिनिट आपल्याला चांगले परतायचं आहे आणि त्यामध्ये आंबट गोड चटणी घालायची आहे. तर एक चमचा मी घातलेला आहे. तर आता आपले मिश्रण चांगले शिजलेले आहे. आता ह्याच्यावर बारीक कोथिंबीर चिरलेली घालून गॅस बंद करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे बाजारात मिळते दाबेली त्याप्रमाणे आपल्याला आता गार्निश करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक पसरट ताटामध्ये सगळं पसरून घ्यायचं आहे हा मसाला आपल्याला. तर ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता यावरती बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, मसाले शेंगदाणे. तुम्ही यावरती डाळिंबाचे दाणे सुद्धा घालू शकता. आता माझ्याकडे नाही, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून घाला त्यामध्ये. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली शेवही घालून घ्यायची आहे. तर बघा किती छान आपलं गार्निश तयार झालेलं आहे. आता दाबेली करायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी दोन लादी पाव घेतलेले आहेत, तुम्ही बनपावही घेऊ शकता. आता त्यामध्ये मी कट करून घेतलेले आहेत पाव दोन्ही. तर यामध्ये आपल्याला आता आंबट गोड चिंचेची चटणी घालून घ्यायची आहे. तर यामध्ये आता आपल्याला चांगला मसाला भरून घ्यायचा आहे.
तर चिंचेची चटणी वगैरे भरपूर लावा, कारण त्यामुळे चव खूप छान येते आणि मसालाही भरपूर घालून घ्या. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि मसाले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि बारीक शेवही. तर आता हे आपल्याला मस्तपैकी थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता पॅनमध्ये मी थोडं तूप टाकून घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरही वापरू शकता. आणि मन गॅस हा मध्यम आचेवर ठेवून आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचं आहे क्रिस्पी होण्यासाठी. तर दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आता यावरती आपण थोडी चटणी लावून घेऊ. आंबट गोड चटणी आपल्याला यावरती लावून घ्यायची आहे. आणि हे आता आपल्याला शेवमध्ये डीप करून घ्यायचं आहे. तर याला भरपूर अशी शेव लावून घ्यायची आहे, मस्त छान लागते. तर बघा, मस्त खमंग दाबेली आपली तयार झाली आहे. आणि ही दाबेली अगदी झटपट तयार होते आणि खूपच टेस्टी अशी लागते. तुम्ही नक्की करून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.